ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी. आपण बघत आहात ऐतिहासिक न्यूज. मी आपल्या समोर अलीम शेख. गोदावरीला महापूर, जायकवाडीतून प्रचंड विसर्ग, मराठवाड्यात भीतीचे सावट. दोन हजार सहा नंतर पहिल्यांदा दोन लाख सव्वीस हजार क्युसे विसर्ग. येलदरी, सिद्धेश्वर, इसापूर ही ओव्हरफ्लो. गोदाकाठाच्या नागरिकांचे स्थलांतर सुरू करण्यात आले. मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरणातून तब्बल दोन लाख सव्वीस हजार क्युसे विसर्ग पाण्याचा रविवारी सुरू करण्यात आला. दोन श एक दशकानंतर एवढं प्रचंड प्रमाणात विसर्ग होत असल्याने गोदाकाठच्या गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. येलदरी, सिद्धेश्वर, इसापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून हे सर्व पाणी गोदावरीत मिळत असल्याने पुरुष परिस्थिती गंभीर बनली आहे. पैठण शहरात गोदाकाठी व परिसरातील पाण्याचा शिरकाव केला आहे. गागाभट्ट चौक, तारकेश्वर मंदिर, इंद्रताकी टॉकीज, परदेशीपुरा, कहारवाडा, चिस्तिया परिसर येथे तर नवगाव, आपेगाव, हिरडपुरी गावात पाणी घुसले आहे असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. गोदाकाठच्या गावामध्ये स्थलांतर सुरू असून नवगाव, हिरडपुरी, कुरणपिपरी या गावासह गोदाकाठच्या इतर धोकाग्रस्त भागातील नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू आहे. प्रशासन, महसूल आणि पोलीस यंत्रणा सज्ज असून मदत सहकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. राज्यांचे जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी नाथसागर धरणाची एकात्मिक पाहणी केली आहे. त्यांनी त्या पाण्याचा नियोजनासंदर्भात अधिकाऱ्यांशी तातडीची चर्चा केली. यावेळी आमदार विलासबापू भुमरे, अधिकारी व पोलीस यंत्रणा उपस्थित होती. तसेच विधान परिषद आमदार संजय केनेकर यांचा पूरग्रस्त भागाला भेट देऊन नागरिकांना धीर दिला. सकाळी पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिली व प्रशासन पाठीशी असल्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. दोन हजार सहाच्या महापुरानंतर प्रथमच एवढ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. शेकडो नागरिकांना पूरग्रस्तीसाठी हलवण्यात आले असून व्यापाऱ्यांनी दुकाने रिकामी केली आहे. असंच बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, पैठण.
दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेत आणि आता जायकवाडी धरणातून एक लाख सत्तर हजार एवढा क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. हे फेसाळलेलं पाणी या जायकवाडी नदीतून, जायकवाडी धरणातून बाहेर पडून गोदावरीच्या नदी पात्रात फोफावलेलं आहे आणि हे गोदावरीचं नदी पात्र दुथडी भरून या ठिकाणी वाहते आहे. आणि आता हे तुम्ही एबीपी माझावर या ठिकाणी फेसबुक लाईव्हवर तुम्हाला यासाठी दाखवतोय की बघा, कधी काळी या पाण्यासाठी आपण या ठिकाणी भांडत होतो आणि कधी काळी जर आपण पाहिलं तर नगर नाशिक च्या धरणामध्ये आपण या पाणी सोडावं यासाठी भांडत होतो, आम्हाला पाणी द्या. मात्र आता त्याच जायकवाडी धरणातून एक लाख सत्तर हजार क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आलेला आहे. यापूर्वी दोन हजार सहाला तीन लाख क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आलेला होता आणि आता अडीच लाख क्युसेक एवढा विसर्ग करण्याची वेळ येऊ शकते असं या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि अजून नगर नाशिक मधला जो पाण्याची आवक आहे ती या ठिकाणी झालेली नाही. जवळपास छत्तीस तास हे पाणी यायला लागतात, त्यामुळे नदीकाठचे जे लोक आहेत त्यांनी सतर्क राहावं अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी पाटबंधारे विभाग, तहसीलदार, त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे मी देखील आपल्या सर्वांना आवाहन करतो की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी कॅचमेंट क्षेत्रामध्ये गोदावरीच्या नदीकाठावर येणारे गावं आहेत, त्याचबरोबर जालना जिल्ह्यातली असतील, परभणीतली असतील, नांदेडमधली असतील, अकोटमधली असतील, त्या सर्वांनी सतर्क राहावं, कारण खूप मोठ्या प्रमाणावरती जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग होतो आहे आणि हे फेसाळलेलं जे पाणी आहे ते या ठिकाणी गोदावरीच्या नदीपात्रामध्ये या ठिकाणी सोडण्यात आलंय. पैठणमधल्या काही भागात पाणी शिरायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे नागरिकांना तिथून स्थलांतरित स्थलांतरित करण्यासाठी या ठिकाणी सुरू आहे. एकदा तुम्हाला फक्त आवाज या ठिकाणी ऐकवतो, त्यावरनं तुमच्या लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा मोठ्या प्रमाणावरती पाणी सोडण्यात येत आहे.
थोड़ा रहा लागने हो गया। कहाँ जाने का है? हाँ, इधर घुस रहा पानी ना।
ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.